हा लालबुंद चटकदार लाल मिरच्यांचा रंजका आहे बरं का. हा अगदी वर्षभर असाच्या असा आरामात टिकतो. असा छान रसरशीत, आंबट, तिखट, काहीसा चटपटीत चवीचा या अशा ओल्या लाल मिरच्यांपासून आपण पारंपरिक ही रेसिपी तयार करणार आहोत. बऱ्याचदा तोंडी लावणी म्हणून ताटाची शोभा वाढवण्यासाठी आपण विविध प्रकार करतो. त्यापैकीच हा असा वर्षभर टिकणारा रंजका ही कर्नाटकातील एक रेसिपी आहे, पण खायला अतिशय मस्त चटकदार लागते. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे या पाव किलो या प्रमाणामध्ये या ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. बघा, देठ अगदी मस्त असं हिरवगार आहे. अशा या ज्या हिरव्यागार देठाच्या लाल ज्या मिरच्या असतात ना त्या घ्यायच्या. त्यापैकी या काही अशा किडक्या किंवा अशा या बघा मऊ झालेल्या खराब अशा मिरच्या सगळ्या काढून टाकायच्या आहेत. आपल्याला हा वर्षभर टिकण्यासाठी रंजका तयार करायचा आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित चांगल्या कडक अशा मिरच्या निवडून घ्यायच्या. मी या स्वच्छ धुतल्या आणि एखाद्या सुती कापडावरती पसरवून चांगल्या आपल्याला तीन चार तास वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे यामधला सगळा ओलसरपणा निघून जातो. आता या सगळ्या अशा व्यवस्थित कोरड्या झालेल्या मिरच्या नंतर यांची देठं काढायची आहेत. देठं काढल्यानंतर अजिबात धुवायच्या नाहीत, नाहीतर आतपर्यंत त्याच्या पाणी जाऊ शकतं. सगळ्या मिरच्यांची ही अशी मी देठं काढून घेतलेली आहेत. जर कुठे असं छोटं मोठं देठ जरी राहिलं असेल तर ते काढून टाकायचं. कुठे जर किडकी किंवा खराब अशी काही मिरची दिसली तर ती सुद्धा अशी काढून घ्यायची आहे. अजिबात एकही मिरची आपल्याला खराब नकोय किंवा ओलसर नको आहे. सगळ्या मिरच्या मी अशा काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या मिरच्यांना आपण मधून कट करून घेणार आहोत. जर तुम्हाला फार तिखट रंजका नको असेल ना तर तुम्ही या मिरच्यांच्या ना अशा बिया सुद्धा काढून टाकू शकता. जर तिखट आवडत असेल तर काही हरकत नाही, पण जर तिखट नको असेल तर अर्ध्या मिरच्यांच्या अशा जर बिया काढून टाकल्या तर रंजका फार तिखट होत नाही, पण तोंडी लावणी म्हणून अगदी मस्त छान असा चटकदार तयार होतो. सगळ्या मिरच्यांच्या या अशा मी दोन दोन भाग करून घेतलेले आहेत. आता आपण पुढची तयारी करतोय. त्याकरता बघा इथे मी एक सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मोठ्या आकाराच्या आहेत म्हणून आठ दहा बस होतात. त्यानंतर इथे मी एक चमचा जिरे घेतलेत, एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत आणि प्रामुख्याने आपल्याला असं खडे हिंग असेल तर ते घ्यायचं आहे. साधारण एक इंचाचा हा खडे हिंगाचा तुकडा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी चवीला साखर आणि तीन ते चार लिंबांचा रस आपल्याला या रंजका बनवण्यासाठी लागणार आहे. बाकी अजिबात कुठेही पाण्याचा अंश आपल्याला लागता कामा नये. आता एक कढई ठेवायची आणि यामध्ये फक्त आपल्याला एक चमचा इतकं तेल घालायचं आहे.
आणि त्यामध्ये या आपण तुकडे करून घेतलेल्या ज्या मिरच्या आहेत ना त्या सगळ्या घालून घ्यायच्या आहेत. बरेच जण काय करतात तर या मिरच्या अशा परतवून घेत नाहीत, पण या परतवून घेणं फार गरजेचं आहे, कारण यामध्ये जर काही थोडाफार जरी ओलसरपणा शिल्लक असेल तर तो सगळा असं परतून घेतल्यामुळे निघून जातो. बरं, सगळ्या मिरच्यांना व्यवस्थित तेलाचं असं कोटिंग होतं, ज्यामुळे रंजक्याला अजिबात बुरशी येत नाही. त्यामुळे ही स्टेप अगदी आवर्जून कराच. आता ह्या सगळ्या मिरच्या अशा मी एक चार पाच मिनिटं भाजून घेतल्या. त्यानंतर त्या एका प्लेटमध्ये काढून अशा या थंड होण्यासाठी बाजूला ठेवायच्या आहेत. आता आपण पुढची तयारी करतोय, त्याकरता आम्ही पुन्हा एक चमचा इतकं तेल या कढईत घातलं आणि त्यामध्ये आपल्याला हा हिंग असा तळून घ्यायचा आहे. मी घेतलेल्या हिंगापैकी पाऊण भाग घेतलेला आहे, अगदी छोटा एक तुकडा शिल्लक ठेवलेला आहे, कारण हा खडे हिंग ना खूप स्ट्रॉंग असतो. आता हे चांगला हिंग तेलामध्ये असा परतून घेतला बघा, त्याचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि असा छान फुलल्यासारखा दिसत आहे. हा काढून घेतला की मग यामध्ये आता मेथीचे दाणे आणि जिरे हे सुद्धा तेलामध्ये चांगले असे तळून घ्यायचे आहेत. साधारण मिनिटभराच्या आतच मेथी दाणे आणि जिरे चांगले असे तळून होतात. हे लगेच असे काढून घ्यायचे आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी मेथी दाणे आणि हिंग सुद्धा काढून घेतलेला आहे. बरोबरीने जी आपण घेतलेली लिंब आहेत ती अशी चिरून घ्यायची आहेत. जर तुम्हाला याचा रस करायचा असेल तर रस सुद्धा काढून ठेवला तरीही चालेल किंवा वेळेवर रस काढला तरीही चालतो. सगळी लिंब ही मी अशी चिरून घेतलेली आहेत. आपल्याला तीन किंवा चार लिंब साधारणतः लागतील. आता हे हिंग आणि जिरे मेथी हे मिक्सरला चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे. याची अशी आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि या मिरच्या सुद्धा आपल्या अगदी व्यवस्थित आता गार झालेल्या आहेत. एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये सगळ्या या मिरच्या अशा थंड झालेल्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपण लसूण पाकळ्या घालणार आहोत. काही जण घालत नाहीत पण आमच्याकडे घात-, घालतात म्हणून मी या लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये जिरे, मेथी दाणे आणि हिंगाची जी पावडर तयार करून घेतली ती घालायची. इथे मी बारीक मीठ वापरलेलं आहे, पण जर तुमच्याकडे खडे मीठ असेल तर आवर्जून खडे मिठाचाच वापर करा. मी इथे साधारण एक टेबलस्पून इतकं बारीक मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये साधारण तीन लिंब इतकी मी पिळून घेणार आहे. साधारण तीन लिंब ही पुरेशी होतात, पण अगदी गरज वाटली तर एखादं लिंबू आपण नंतर पिळू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये थोडंसं आपण साखर घालणार आहोत. साखर हे नैसर्गिक प्रिझर्वेटिव्हचं काम करते, तसेच थोडीशी चव बॅलन्स होण्यासाठी साखर किंवा गुळाचा वापर करावा.
आता यामध्ये जरा सुद्धा पाणी घालायचं नाही. अगदी गरज वाटली तर आणखीन एका लिंबाचा रस तुम्ही मिसळला तरीही चालेल. मी आणखीन एका लिंबाचा रस यामध्ये मिसळला, त्याचबरोबर थोडंसं चवीला मला मीठ सुद्धा कमी वाटलं, मीठही घातलं आणि हा रंजका अगदी बारीक असा वाटून घेतलेला आहे आणि तो एका भांड्यामध्ये आपल्याला असा काढून ठेवायचा आहे. असा हा रंजका तुम्ही वर्षभर सुद्धा बरणीमध्ये भरून ठेवू शकता. पण आपण याला ना एक फोडणी देणार आहोत. त्याकरता मी दोन टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली फुलायला हवी आणि अशी छान तडतडायला हवी की मग त्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग यामध्ये हिंग घालायचा आहे. मी पाव चमचा हिंग घातलं आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. गॅस बंद केल्यानंतर हिंग आणि हळद घालायचं, म्हणजे हिंग आणि हळद करपत नाही. आणि ही आता फोडणी आपल्याला पूर्णतः थंड होण्यासाठी बाजूला ठेवायची आहे. अगदी रूम टेम्परेचरला येईपर्यंत ही व्यवस्थित अशी थंड होऊ द्यायची आहे. पूर्णतः बघा आता ही थंड झालेली आहे, अगदी अजिबात गरम लागत नाहीये. आणि आता ही थंड झालेली फोडणी आपल्याला या रंजक्यावर घालून घ्यायची आहे. जर तुम्ही अगदी एक किलोचा किंवा दोन किलोचा वर्षभरासाठी रंजका तयार करणार असाल तर वेळेवर फोडणी घातली किंवा एकदाच सगळ्या रंजक्याला अशी जरी फोडणी घातली ना तरीही चालेल, फक्त ती थंड झालेली असावी. बघा अशी ही फोडणी मस्त या रंजक्यामध्ये मिसळून घ्यायची आहे. या रंजक्याला छान असं जिरे, मेथी दाणे, हिंग याचा खमंग सुवास येतो. त्याचबरोबर अशी छान आंबट तिखट चटपटीत चवीचा असा हा रंजका लागतो. पोळी बरोबर, भाकरी बरोबर किंवा वरण भाताबरोबर अप्रतिम लागतो. हा रंजका ना अगदी बरण्याच्या बरण्या भरून असा वर्षभरासाठी बरेच जण तयार करून ठेवतात. बरणीमध्ये भरून ठेवताना एकच काळजी घ्यायची की बरणी स्वच्छ घासून पुसून उन्हामध्ये वाळवून अशी घेतलेली असावी, म्हणजे अगदी कोरडी असावी, म्हणजे वर्षभरासाठी सुद्धा हा रंजका अगदी व्यवस्थित टिकतो. जेव्हा हा रंजका तुम्हाला घ्यायचा असेल तेव्हा चमचा कोरडा असावा, हात कोरडा असावा, म्हणजे अजिबात रंजका खराब होत नाही. असा हा चटकदार लालबुंद रंजका तुम्ही सुद्धा एकदा तरी नक्की तयार करून पहा. पोळी बरोबर, भाकरी बरोबर, अगदी वरण भाताबरोबर सुद्धा हा रंजका अप्रतिम लागतो. तुम्ही सुद्धा हा रंजका नक्की तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. असा हा चटकदार रंजका बघून कोणाच्या बरं तोंडाला पाणी सुटलं हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.